चॅम्पियन्स 11 आंतरराष्ट्रीय अबॅकस व वेदिक स्पर्धा दिनांक 21 डिसेंबर रोजी अमरावती येथे घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धाचे बक्षीस वितरण दिनांक 22 डिसेंबर रोजी बिर्ला ओपन माइंड इंटरनॅशनल स्कूल, रेवासा, अमरावती येथे पार पडले. या स्पर्धेमध्ये शिव अकॅडमीच्या यवतमाळ व बाबुळगाव शाखेतून एकूण 65 विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये सहभागी असलेल्या 15 विद्यार्थी 100पैकी 100 गुण मिळवून ग्रँड मास्टर अवॉर्डचे मानकरी ठरले. 44 विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवला, 9 विद्यार्थी द्वितीय तर 4 विद्यार्थ्यांनी तृतीय क्रमांक पटकाविला. याशिवाय परिणिता दुबे ही वेदिक मॅथमध्ये द्वितीय ठरली. तसेच 5 विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. शिव अकॅडमीच्या संचालिका सौ रोशनी संगीत काडे, राहणार गणोरी, यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील बेस्ट फ्रँचायझी अवॉर्ड 2024ने सन्मानित करण्यात आले. यामध्ये अबॅकस व वेदिक मॅथ अशा दोन प्रकारामध्ये परीक्षा घेण्यात आल्या. प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांमध्ये ग्रँडमास्टर अभिश्री खसाडे, आनंदी कापसे, अनुष गडपायले, आरुषी जिरकर, अथर्व चौधरी, देवांशी वाढई, हेरम गरोडी, कृष्णागिरी, मयूर कठाडे, परिणीता दुबे, पार्थ दळवी, पूनम वांढरे, सारा हेमने, श्रेया मिसाळ, तन्मय नक्षणे यांचा समावेश आहे. तर प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थी आरिश शेख, अर्णव देशमुख, विहान मांडवगडे, देवेश वाडई, धनश्री चिंटे, हर्षदीप पाटील, ऋग्वेद जगताप, कौशल्य इखार, कृष्णा देवरे, कृष्णा पारधी, नमन बाडे, नंदिनी खंते, नव्या हेटे, ओम सुखडकर, पलक काटे, परी जगताप, प्रतिमा सोनकांबळे, रचित उईके, राजवीर सानप, रियांश मेश्राम, संस्कृती पाटील, संयुक्ता मळावी, शौर्य महाडोळे, शिवाज्ञा घोडे, शिवम वारे, श्रेयांश फुफारे, स्वरा निवल, उत्तम राऊत, विवांश गडपायले आणि युवान शर्मा. द्वितीय क्रमांक प्राप्त करणारे विद्यार्थी अर्णवी राऊत, दीपांशु देमगुंडे, कृष्णम येवतीकर, परी जुमनाके, परिणिता दुबे, श्रेयश मिसाळ, श्रीनी गुप्ता, विराज केवटे, युवराज खुनकर आणि तृतीय क्रमांक प्राप्त करणारे विद्यार्थी आराध्या शिंगरूप, अहर्थ कांबळे, अथर्व देशपांडे, जान्हवी जाधव. तसेच प्रोत्साहनपर बक्षीस आनंदी बोडखे, चैतन्य भोजने, हार्दिक काडे, ऋग्वेद मदनकर, विनीत येरेकर यांनी पटकावले. सर्व यशस्वी विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय आई वडील, प्रशिक्षिका रोशनी काडे यांना देतात.